गृप ग्रामपंचायत आड बुद्रुक येथील अ, ग्रामस्थ आज पेठ पोलीस स्टेशनला एक अ, निवेदन नाही, एक तक्रारी अर्ज म्हणून देण्यासाठी आलेला आहे. तर आम्ही इथं त्यांना बघितल्यानंतर एक अ, त्यांच्या ज्या गावची ग्रामपंचायतमध्ये झालेला भ्रष्टाचार या संदर्भात त्यांनी आम्हाला अ, पुरेपूर माहिती दिलेली आहे. तर अ, बाबा, आपलं नाव?
निवृत्ती रामू महाले.
बरं बरं मग तुम्ही इथं पेठ पोलीस स्टेशनला का म्हणून जमले?
नाही नाही म्हणजे म- गावामध्ये तक्रारी होऊ नये किंवा इतर हे आमची ही जी तक्रार आहे
बरं, तुमची तक्रार कोणती आहे?
अं, ग्रामपंचायतीबद्दल, म्हणजे पंधरा आयुक्ताचं हे भ्रष्टाचार,
ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार झाला त्याच्यामुळे आमची तक्रार आहे.
बरं बरं भ्रष्टाचार झाला म्हणजे थोडक्यात आम्हाला माहिती त्याची तुम्ही व्यवस्थित सांगा.
त्याची म्हणजे असं आहे का त्याची माहिती विहिरीवर जी जाळी दाखवली, जाळीच्या पैकी त्यांनी पूर्ण काढली,
बरोबर. बर.
आणि विहिरीवरती जाळीच नाही.
जी जाळीच नाही.
जाळीची तार कंपाऊंड आहे ते पण नाही.
विहिरीच्या भोवती जे तार कंपाऊंड दाखवलंय, तार कंपाऊंड आज रोजी नाही. विहिरीच्या भोवती जो कोबा दाखवलाय,
कोबा आहे तो पण नाही,
बरोबर.
कोबा पण नाही. जित्रोबांना पाणी पियाचा हौद दाखवलाय, तो पण
बरोबर.
तो पण नाही,
नाही. वैयक्तिक नळ कशी कनेक्शन दाखवलंय, ते पण नाही.
आणि तुमचे जे ग्रामसेवक आहेत ते कोण आहेत, त्यांचं नाव?
दोन ग्रामसेवक गांगोडे
गांगोडे.
गांगोडे मॅडम आहे.
गांगोर्डे मॅडम आहेत.
मॅडम.
आणि ह्या त्यांच्या सहमतीने हे झालेलं आहे.
हो,
हा, ते त्यांच्या सहमत.
सहमती सरपंच.
सहमतीने झाले.
बरं, तुमचा सरपंच वगैरे कोण आहे?
त्याचं चेक सगळं सरपंच
संग्राम संग्राम.
घनश्याम.
तुम्ही त्यांच्याजवळ ही कंप्लेंट मांडली का?
हो, काल ग्रामपंचायत
कालच ग्रामसभा झाली,
ग्रामसभा झाली.
म्हणजे तुमची ग्रामसभेमध्ये अ, हा विषय उघड झाला आणि त्याच्यानंतर तुम्ही आमच्यावर अन्याय होऊ नये म्हणून पेठ पोलीस स्टेशनला एक तक्रारी
ग्रामसभा उघड झाला.
हा, तक्रार अर्ज.
तक्रार अर्ज दिला.
अर्ज म्हणून देण्यात आले. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही अ, संबंधित बीडीओ साहेबांकडे गेले होते का?
हा, त्यांनाही
त्यांना पण
त्यांना पण एक अर्ज दिला.
निवेदन दिलेलं आहे, त्यांनाही दिलेलं आहे, तहसीलदार साहेबांना पण दिलेला आहे.
एक अर्ज दिला चौकशीसाठी.
बरं बरं मग याच्यावरती संबंधित अधिकाऱ्यांनी तुम्हाला काही मार्गदर्शन केलं असेल?
हा, आम्ही बुधवार बुधवारचा नियम दिलेला आहे.
नाही नाही ते
बर.
त्यांनी बुधवारी आम्ही चौकशी
बुधवारी.
चौकशी होईल तरी चौकशी होईल असं आम्ही पण अपेक्षित आहे. राष्ट्रीय विश्वकामी पत्रकार संघाचे हे सर्व कार्यकर्ते आहेत आणि यांच्या माध्यमातून आताही तुमची आम्ही समस्या ऐकून घेतल्या आणि आम्हाला अपेक्षा आहे का तुमचे स्थानिकचे सरपंच जे कोणी आहेत किंवा ग्रामसेवक सदस्य आणि ह्या का सर्व जे काही ठेकेदारी असो किंवा जे काही असेल याच्यामध्ये सामील आहेत, यांनी तात्काळ याच्यावर मार्ग काढावा आणि ग्रामस्थांच्या समस्या हे निवारण करावे. धन्यवाद.